नमस्कार, मी कनिष्का, Star Media Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Sun Marathiवर येणारी नवी मालिका मुलगी पसंत आहेच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत जुई आणि देवेन आहेत.
Hello Hello.
Hi.
कसे आहात तुम्ही?
मस्त एकदम.
तुम्ही दोघं पण खूप छान दिसताय.
Thank you.
Thank you, thank you so much.
असे पण आणि तुमची जोडी पण म्हणजे खूप छान दिसते.
Thank you so much.
This is a Tom and Jerry जोडी.
<laughs> अ, तुम्ही काय सांगाल तुमच्या या नवीन मालिकेबद्दल?
म्हणजे अ, अप्रतिम स्टोरी लाईन आहे. तुम्हाला कळेल की काय काय घडणार आहे या सिरियलमध्ये, कारण खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. सो ज्यामुळे स्टोरी घडतीये ते अजून वेगळं आहे, ते अजून कोणाला माहीत नाही. सो ज्या क्षणी ते कळेल तुम्हाला तेव्हा खूप एक्साइटमेंट असेल, कारण खूप काही घडणार आहे, त्यामुळे खूप काही होणार आहे आणि अन्याय खूप होणार आहे. सो त्यासाठी जो स्टँड घेणार आहे ताई माझी, सो ते खूप छान दिसणार आहे आणि त्यात वेगळे लुक्स येणार आहेत आमचे. So that is more exciting, कारण आधी वेगळी दिसते, आता वेगळी दिसणार आहे. सो ते खूप छान वाटणार आहे.
बेसिकली हा एक रिव्हेंज ड्रामा आहे. सो या स्टोरीला खूप पेस आहे आणि तुम्हाला प्रत्येक एपिसोडला काहीतरी वेग- वेगवेगळं वेगवेगळं पाहायला मिळेल आणि त्यानंतर असा एक क्षण येईल की तेव्हा तुम्ही सगळेच म्हणजे सगळी ऑडियन्स शॉक होणार आहे आणि त्यानंतर जे काही घडणार आहे ते पाहण्यात सगळ्यांना मजा येणार आहे. So we are very excited.
हो.
अ, तुमची नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, तर तुमचं जे पात्र आहे दोघांचं पण, त्या कॅरेक्टर्सबद्दल काय सांगाल तुम्ही?
म्हणजे अ, श्रावणीबद्दल बोलायला गेलं तर आता श्रावणीचे दोन वेगळे लुक्स येणार आहेत. सो आधी ती जशी दिसते ती खूप साधी, सरळ, शांत अशी आणि प्रत्येक वेळेला अ, ताईकडे मदत मागणारी. म्हणजे काहीही झालं, आपली एक टेंडन्सी असते ना की आपल्याबरोबर काही झालं की आपण मो- मोठ्या ताईकडे जातो की ताई माझ्याबरोबर हे बरोबर हे हे घडलंय, तर आता तू मला यातून बाहेर काढशील हे मला माहिती आहे. सो तो तिचा एक स्वभाव आहे की ती तिच्याकडे जाते आणि अत्यंत सगळ्यांवर विश्वास ठेवणारी आहे. डोळे बंद करून विश्वास ठेवते. तिला स्वतःचं असं काही वेगळं मत नाहीये. ती म्हणते हो ठीक आहे, ते म्हणतायत ना माझ्यासाठी हे बरोबर आहे, तर आपण हे करूया, असं तिचा कॅरेक्टर आहे. आणि कट टू आपण सेकंड श्रावणी जर बघू, सो ती बाहेरच्या जगासाठी कॉन्फिडंट, छानपैकी ग्लॅमरस अशी दिसेल, बट अगेन ती ताईबरोबर तशी साधी, सरळ आणि तिच्याकडे जाऊन हेल्प मागणारी अशीच असणार आहे. सो जगासमोर ती वेगळी, पण तिच्यासमोर ती सेम दिसेल.
सो अक्षय बेसिकली हा एकदम शांत भोळा असा एक मुलगा आहे, ममाज बॉय. तो तो ममाच्या शब्दाबाहेर आजवर गेलेला नाहीये, पण तरी प्रेमात पडलाय श्रावणीच्या. सो आता काय होणार हे त्यालाही नाही माहिती, पण अं, तो एक स्टँड घेतोय टू मॅरी श्रावणी, पण ते आता पुढे काय होणार आहे त्यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागेल.
येस.
नाही, प्रोमो तर खूप छानच आहे. म्हणजे प्रोमो बघून ना असं वाटतं की बापरे, आता ही मालिका तर बघायलाच हवी, कारण पुढे काय होणार काय नाही हे खूप एक्साइटमेंट आहे. सो तुम्ही काय सांगाल, प्रोमो शूट करतानाच्या गमती जमती काय झालं होतं?
प्रोमो शूटच्या गमती तर खूप आहेत, कारण मला ओढून ताणून बाहेर टाकतायत ताई <laughs> आणि मग मी त्या मातीत अशी लोळतीये. सो ते खूप वेगळं होतं, कारण पहिल्यांदा करतोय आपण असं मालिका, म्हणजे माझी फुल फ्लेज पहिली मालिका आहे ही. सो ते आणि पहिला प्रोमो म्हटल्यावर त्यात ताई मला ओढून ताणून नेतायत, त्या ढकलतायत की निघ इथून माझ्या घरातून, मग मी तिथे पडलेली आहे. सो ते सगळं जे होतं ना, तो एक्सपिरियन्स ऑल टुगेदर वेगळा होता, कारण तिथे कळतंय की तिच्यावर किती अन्याय होतोय आणि किती अन्याय झालाय तिच्यावर, तिच्याबरोबर काय काय होणार आहे हे तिथे कळतंय. सो ते खूप छान वाटलं होतं, कारण ते डिझाईनच तसं केलं होतं, जे पूर्ण फ्लॅशबॅक्स लागले होते. जसं तिचं पोर पाडलं तिथे, मग ती आम्हाला वचन देते की आमचं लग्न लावून देईल. तिथे ती लगेच विश्वास ठेवते की हो माझं लग्न होणार आहे, आणि लगेच ती नंतर मला घराबाहेर काढते, हे म्हणते की आम्ही शब्द मोडला, मला काही इम्पॉर्टन्स नाही त्या शब्दाला, मी मोडला आणि मी तुझं लग्न नाही लावून देणार तिच्याशी. सो ते खूप मज्जा आली होती प्रोमो शूट करताना, आणि ऑल टुगेदर ते पूर्ण मालिकेत पण दिसणार आहे छानपैकी की कसा अन्याय झालाय किंवा काय झालंय तिच्याबरोबर, हे कळेल तुम्हाला.
पण तुझे म्हणजे सांगितलंस ना आता की पोर पाडलं वगैरे, परत शब्द दिला होता वगैरे, ऍक्च्युली ना ते प्रोमोमध्ये बघतानाच असं खूप अ, हे वाटतं की बापरे असं कसं आहे, काय आहे, खूप असं नाही का चिल गिव्हिंग आहे ते.
हो, म्हणजे आता एका बाईला ती गोष्ट कळेल, मला नाही माहिती माणसांना कितपत कळेल, पण बाई आपल्याला कळतं ना की आपलं पोर गेलंय, ह्याचा जो दुःख असतो तो खूप एक्सटेंडला वाईट असतो. सो हे कोणत्याच बाईबरोबर नाही झालं पाहिजे, पण ते जे सगळ्या बायकांना खूप मनाला लागलं असेल की तिचं पोर गेलं आणि त्या प्रत्येक बाईला ते टच झालं असेल, आणि जिच्याबरोबर हा अन्याय झालाय तिला तर अजून जास्त रिलेट होईल, कारण ते खूप वाईट असतं एखाद्याचं पोर जाणं, म्हणजे तिचा एक जीव तिच्यामध्ये जो वाढत असतो ते जाणं म्हणजे खूप कठीण आहे. तिची मनोस्थिती खूप वाईट असते त्यावेळेला. सो खूप छान वाटेल तुम्हाला बघून काय करणार आहे ती, काय होणार आहे तिच्याबरोबर पुढे, आणि हा आमच्यासाठी काय करणार आहे, त्यालाच विचारा काय करतो.
ऍक्च्युली ह्या मालिकेतल्या सगळ्या पुरुषांना काय घडतं याची आयडिया नाही. जेव्हा आम्हाला सगळं कळेल तेव्हा आम्ही सगळे स्टँड घेणार आहोत. सो असं काही नाहीये की आम्ही सगळे स्टँड घेणार आहोत.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. मम्माच बॉय मम्माचं ऐकून निघून जातोय, सो तो काही माझी साथ देत नाही, कळलं?
Let's see काय होतं.
असाच आहे हा रिअल लाईफ मध्ये पण असाच आहे खरंच.
हम्म.
माझी साईड नाही घेत हा. हा मला प्रत्येक वेळी असं म्हणतो तूच तूच मस्ती करते, मस्ती हा करणार, कळी हा काढणार, पण नाव आमच्यावर टाकणार.
हम्म. हम्म. हम्म.
So his real life is same like Akshay.
झालं झालं, हे सगळं खोटं आहे. सगळ्यात जास्त छळणार व्यक्ती हीच आहे, सगळ्यांना छळते.
हे बघा, तुम्ही प्रत्येक कॅरेक्टरला विचारू शकता, जसं आराध्या ताईला विचारू शकता, तुम्ही संग्राम दादाला विचारू शकता, तुम्ही हर्षदा ताईला विचारू शकता.
आमच्या दिग्दर
कळी कोण करतं? देवेन करतं.
सगळ्यात भोळा कोण आहे? देवेन. हेच सांगते सगळे.
असं अजिबात नाहीये, <laughs> असं अजिबात नाहीये.
येस, हेच सगळं सांगणार आहे. सगळ्यात भोळा, सगळ्यात सभ्य, सगळ्यात इनोसंट देवेन, हेच सगळं.
सो मी स्टार्टला म्हटलं ना, ती टॉम अँड जेरीची जोडी आहे, ती आमची बरोबर आहे.
ते बघतायतच आहे. <laughs> अ, मी तुला विचारेन आता की प्रोमो शूट वगैरे झाले तर एखादा किस्सा ज्याच्यात तुमची गमती जमती काय असेल काय?
आमच्या गमती जमती प्रोमो नाही, बऱ्याच ठिकाणी सुरूच असतात. प्रोमो शूटला पण मी ही हिचं पडून कधी संपतंय याचीच वाट बघत होतो की कधी हिचं पडणं संपतंय. आणि आम्ही मी मला मजा येत होती, मला खूप मजा येत होती की ताई तिला ढकलते आणि ती पडते, मला खूप आनंद होत होता ॲक्च्युली.
म्हणजे तुम्हाला पडताना बघायला थांबला होता की पडू दे एकदाची, बरं वाटतं. सी, त्याला खूप आनंद होतो श्रावणीला त्रास झाला की. हे त्याचं प्रेम आहे, अक्षयचं प्रेम आहे हे, की श्रावणीला त्रास झाला पाहिजे.
येस, आणि मी काळजीही घ्यायचो, तिला विचारायला जायचो ती उठल्यानंतर तुला लागलंय का कुठं किंवा काय, तिचे कपडे झटकणं वगैरे हे सगळं मी केलंय. सो
हे अजिबात तो करायला आलेला नाहीये, अजिबात आलेला नाही, जवळपास सुद्धा आलेला नाहीये तो मला विचारायला की तू पडलीस तर तुला लागलं का, तुझ्या डोळ्यात कचरा गेलाय का,
केलाय का? नाही.
हे सगळं मी विचारलं ॲक्च्युली, म्हणून तिला लक्षात आहे.
अजिबात नाही, अजिबात विचारलं नाही, म्हणून मी ते सांगते, क्लिअर करते.
कधीतरी खरं बोल, कधीतरी खरं.
So it is Tom and जेरीवाला जोडी. अँड टॉप ऑफ that आमचे दिग्दर्शक हे आम्हाला इतकं इतकं सपोर्ट करतात ना, म्हणजे आम्ही प्रत्येक गोष्टीत थोडं मस्ती आमची चालू असते, ते आम्हाला खूप सांभाळून घेतात.
येस,
म्हणजे इतर म्हणजे मी एपिसोडिक केलेले आहेत तर त्यात मी डिरेक्टर्सला असं नाही बघितलं जसे आमचे सुश्रुत सर आहेत. So he is like, he treats us like his daughter, son, असे खूप छानपैकी ट्रीट करतात आम्हाला. आमचे प्रत्येक गोष्टींना त्यांचं असतं की तुम्ही सांगा, मला पटलं की आपण ते करूया. तुमचं आधी मत मांडाल तर तुम्हाला कॅरेक्टरमध्ये छान, असं काय म्हणू शकतो त्याला की छान आपण, हो, लिबर्टी खूप आहे कॅरेक्टरला प्ले करण्याची.
खूप फ्रीडम देतात ॲक्च्युली.
ते खूप छानपैकी आम्हाला समजवतात की तुम्ही ही गोष्ट अशी करा. आणि आता ना तर एक, एक एक्सटेंड लेवलला आम्हाला कळायला लागलंय की आपल्या दिग्दर्शकाला काय हवंय आणि आपण काय करतोय. सो आपण त्या एक फाईन लाईन असते ना की इथे येऊन पोहोचायचंय आपल्याला आता. सो आता आम्ही हळूहळू हळूहळू तिथे पोहोचतोय की त्यांना काय हवंय त्याचं एक पर्सेंट आम्हाला कळायला लागलंय. So he is like very supportive. ते खूप छानपैकी आम्हाला गोष्टी समजवतात. सीन्समध्ये येऊन पण आम्हाला सांगतात की बाळा असं करा, तसं करा, हे केलं की छान वाटेल, ते केलं की छान वाटेल. So is very supportive. खूप छान वाटतं त्यांच्याबरोबर काम करून.
प्रोमो बघून तुम्हाला काय फीड फीडबॅक आलाय सोशल मीडियावरती वगैरे?
हो, फार छान फीडबॅक आहे, सगळे एक्सायटेड आहे. ॲक्च्युली माझे जेवढे मित्र आहेत, जे इंडस्ट्रीत आहेत, सगळ्यांनी मला कॉल केले आहेत. सगळ्यांनी खूप खूप ते त्यांना कळत नाही की हा ही मालिका कुठल्या लेवलला बनते. सो ते सगळेच एक्सायटेड आहेत आणि खूप पॉझिटिव्ह फीडबॅक.
म्हणजे माझी आई तर प्रोमो बघून अक्षरशः ती रडली, कारण तिचं असं झालं, अरे बापरे, माझ्या पोरीबरोबर असं घडतंय.
बापरे!
ते ती तिथे रिलेट केलं तिने की माझी पोरगी आहे ना, सो तिने लगेच रिलेट केलं की माझ्या खरंच जुई बरोबर हे झालं असतं तर मी काय केलं असतं. सो अक्षरशः ती रडली की हे नाही बघू शकत, मला खूप वाईट वाटतंय. आणि त्यात तिला माहिती आहे की काय काय टप्प्यांवर काय काय होणार आहे, तिला सगळं माहिती असल्यामुळे तिच्या डोळ्यात लगेच अश्रू आले की खूप वाईट घडतंय, जे काही घडतंय तिच्याबरोबर खूप वाईट घडतंय. आणि ती अक्षरशः रडली. त्याच जागेवर आराध्याला बघून ती जास्त खुश झाली, कारण ती तितक्या ताकदीने परत आली, ती रिव्हेंज घ्यायला परत आली. सो शी is like की चल, ही रिअल लाईफमध्ये थोडीफार अशी आहे, ती बहिणीकडे जाते. मी रिअल लाईफमध्ये पण अशी आहे, कारण आम्ही ॲक्च्युली पाच बहिणी आहोत आणि मी सगळ्यात लहान आहे. सो मी सगळ्या गोष्टींसाठी माझ्या ताईकडे जाते की मला हे हवंय, मला ते करायचंय, तर तू हेल्प कर ना. सो हे खूप रिलेट करतो आम्ही, कारण माझी मोठी बहीण असल्यामुळे मी हिच्याबरोबर तशीच वागते की मी लहान आहे. तो तो एक बॉन्ड आहे ना आमच्या दोघींचा, लहान बहीण आणि मोठी बहिणीचा, तो खूप छान होतो. कारण ती तितकं देते मला, गिव्ह अँड टेक आमचा जो होतो ना ला बहिणींचा, तो खूप उत्तम होतोय, खूप उत्तम. मला खूप आवडतं ते, कारण मी जशी ॲक्च्युली माझ्या घरात वागते माझ्या बहिणींबरोबर, तशीच मी येऊन हिच्याबरोबर वागते. आपलं ते टेंडन्सी असतं ना लहान बहीण आणि मोठ्या बहिणींचं, तसं चालत असतं, आमचं पण तसंच चालतं.
बरोबर. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. तुम्हाला तुमच्या नवीन मालिकेसाठी all the very best.
Thank you so much.
Thank you. आणि पंधरा जानेवारी पासून सात वाजता Sun Marathi वर तुम्ही पाहायला विसरू नका, मुलगी पसंत आहे.
मुलगी पसंत आहे.